आज आपण पाचोडजवळ वडजी शिवारामध्ये रवी भांड पाटील यांच्या बागेमध्ये आलेलो आहोत. जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण ह्या बागाची ट्रीटमेंट सुरू केली होती, ज्यावेळेस काही प्रमाणामध्ये आंब्या बहाराचा माल लागला होता. आणि आपल्या ट्रीटमेंटचे दोन उद्देश होते. एकतर जो माल लागला आहे त्याची गुंडी व्यवस्थित सेट होणं आणि त्याच्यासोबत पुढचं आपण मृग बहाराचं नियोजन त्यांचं सुरू केलं होतं. त्याचं कारण हे होतं की आंब्या बहाराची फूट थोडीशी कमी होती. मागच्या पाच सहा महिन्यामध्ये आपण आमच्या अन आंब्या बहाराची जे फळाची गुणवत्ता आहे आपण त्याच्यावर काम केलं आणि सोबत मिरग्याच्या तानाचं पण एक व्यवस्थित नियोजन केलं. आपण पंधरा एप्रिलच्या आसपास ह्या बागामध्ये मिरग्या बहाराचं सुद्धा नियोजन सुरू केलं होतं, त्याच्यासाठी ताण देणं सुरू केलं होतं आणि बागायतदाराचं नशीब म्हणा, निसर्गाने साथ दिली आणि मेमध्ये दहा पंधरा मेच्या आसपास पाऊस आला. हा असा वेळ असतो जिथं बाकी शेतकरी मिरग्या बहारासाठी तानावर बागा सोडतात. आता यांच्या बागेमध्ये फळ असल्यामुळं आपण थोडासा तानावर लवकर सोडला होता आणि आपलं नियोजन हे होतं की जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला पाणी सोडून द्यायचं आहे. पण मेमध्येच पाऊस झाल्याच्या कारणामुळं मिरग्याची सेटिंग पण खूप छान झाली आणि आंब्या बहाराच्या मालाचं जे साईज आहे हे एकदम उत्कृष्ट. म्हणजे आतापर्यंतचे आपले जेवढे नियोजनामधले बाग आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही हे फळ बघितलं तर फळाची साईज जर बघितली तर लक्षात येऊन जाईल की जुलै महिन्याच्या शेवटी, आज तीस तारीख, जुलै महिन्याच्या शेवटीच ह्या बागामध्ये आंब्या बहाराचं फळाचं जे वजन आहे ते खूप छान असणार आहे. म्हणजे दीडशे, दोनशे, अडीचशे अशा प्रमाणामध्ये दिसतंय. अजून आपण घेतलं नाही, आज आपण त्याचं वजन पण घेऊयात. काटा आणलेला आहे, सोबत आपण मिरग्या कसा फुटला याच्यावर सुद्धा चर्चा करूयात. Yogesh Mhaske सर आहेत रवी भांड सरांसोबत.
नमस्कार सर.
सर राम राम.
राम राम.
तर सर आपण याचं आंब्या बहाराचं नियोजन करता करता मिरग्या पण आपण याचा फोडला.
तर काय तुमची प्रतिक्रिया याच्यावर?
सर, आंब्या बहाराचं नियोजन त्यांनीच केलं होतं, आपण लेट आलो,
हां, आपण जानेवारी फेब्रुवारीच्या आसपास यायचं.
एप्रिलमध्ये आलो आपण यांच्याकडं.
अच्छा, नाही आपण लवकर आलो थोडंसं.
हो, नाही नाही, यांच्याकडं आपण जे आलो का जवळपास पंचवीस मार्च नंतर आपली सुरुवात झाली होती.
हां, आणि त्यामुळे आपण लवकर त्याच्यावर ताणावा सोडला.
पंचवीस मार्च नंतर आपली सुरुवात झाली होती. त्यावेळेत यांची झाडाची परिस्थिती काही लईच बिकट होती, पानांची संख्या कमी होती, माल म्हणजे पातळच फुटलं, तुमच्याकडून गळ झालेली होती, बरोबर आहे की नाही?
हम्म, बिकट होते. हम्म, बरोबर आहे.
बाग आता कसं वाटतोय बाग?
नाही, आता फरक झाला ना भरपूर.
चांगला झाला बाग.
हा.
यासोबत सर पाठीमाग आपण एक व्हिडिओ काढलेला आहे यांचा, यांचा मृग बहार फुटलेला होता कळी अवस्थेमध्ये,
हम्म.
हा, फुलाच्या अवस्थेत होता त्यावेळेस.
फुलाच्या अवस्थेत होता, बरोबर आहे. आता त्याच्यामधून सेटिंग किती होईल काय होईल, कारण ह्या वर्षी मृग बहार जवळपास एकदम कमी प्रमाणात फुट आहे, भरपूरशा ठिकाणी ताण बसला नाही, आर्ली पाऊस आला, मेमध्ये दहा बारा मेला पाऊस आला, ताणाचा पिरियड जिथं हलकी जमीन आहे तिथंच फुटलेला आहे.
हम्म, कमी प्रमाणात होता.
आपल्या नियोजनामध्ये एक दहा बारा बागा आहेत ज्यांच्याकडं मृग बहाराचा माल आहे, त्याच्यामध्ये एक हा यांचा बाग आहे, तर त्याच्यामध्ये फूट बघा सर, आता झाडामध्ये जे आपण दोन तीन महिन्यापासून जी कामं करतोय त्याच्यावरती आता ही मृग बहाराची सेटिंग बघा, त्याचसोबत जे आपले आंब्या बहाराचे फळे त्याचे त्याची पण सेटिंग कशी झाली, ते पण किती साईज झाली सर खाली दाखवा, हे बघा याच्यासोबत आंब्या बहाराची साईज बघा.
हम्म. आणि आंबे बहार विशेष म्हणजे झाडाच्या आतमध्ये आहे,
हम्म, आतल्या भागामध्ये.
हा. <chuckles>
आतल्या भागामध्ये आहे, त्यामुळं फळ पण टिकलं.
हम्म, हम्म. आता तुम्हाला काय म्हणायचं याच्यावरती, काय कशी तुम्ही समाधानी आहात का नाही याच्यावर?
नाही, समाधानी आहे ना आपण.
हा, मृग बहार तुमचा व्यवस्थित फुटला.
समाधानी आहे ना. हा म- हा.
तुमचे हे किती झाड आहे? तीनशे झाड आहे.
हे
तीनशे झाडामध्ये दोनशे झाडामध्ये चांगल्यापैकी माल आहे, म्हणजे एवढं म्हणजे मृग बहार सर असं पूर्ण जसं आंब्याचं बहार फुटतं तसं बहार फुटलेला पूर्ण, म्हणजे फळांची भरपूर संख्या आहे.
माल, मिरग माल. हा हा.
यासोबत शंभर एक झाडं असे जे कमी प्रमाणात आहेत, समजा झाडाच्या कुवतीनुसार फुटलेले ते.
हा. ते ताण बी व्यवस्थित बसला नव्हता ना त्याला, पाऊस लवकर आला होता ना.
ताण बसला. हम्म हम्म पाऊस लवकर आला.
पाऊस लवकर आला होता ना.
हम्म.
तरी आपला ताण थोडासा लवकर सुरू झाला होता.
तरी बी, हा, नाही तर मग ते बी फुटलेच असते.
आणि ह्या दोन तीन महिन्यात जे तुम्ही वेळोवेळी समजा ड्रीपमधून आपण पिकअप जादू दिलेले आहे, त्याचसोबत वेळोवेळी जे स्प्रे झाले आपले स्प्रे शेड्यूलमधून, त्याच्यामधून हा यांचा जो आंब्या बहाराचा जो पातळ माल होता त्याची पण साईज खूप होऊन गेली.
हम्म.
आणि त्याची साईज आपण आता एक दोन तीन फळाचं जरी वेट केला आपल्या तर आपल्या लक्षात येऊन जाईल सध्या साईज काय झालेली आहे.
हा.
तर तुमच्या पद्धतीने आणा तुम्ही.
घेऊ ना आपण आंबे बहाराचं घेऊ आणि एखादं दोन मिरग्याचे पण घेऊयात सुरुवातीलाच.
नाही,
हा, घेऊ ना नंतर मग आपल्याला मिरग्याची बी हे करता येईल.
हा मिरग्याची तर आपण नंतर करणार आहे.
कारण की आता आपण तर
आणि आज आपण जे आलोय ना, तर आता हे जे फळ फुगलेलं आहे त्याच्यामध्ये शुगर कंटेंट वाढवायचं, त्याची साईज चांगली करायची. साईज तर झालीच त्याची, पण वेट वाढलं पाहिजे आणि त्याच्यावर चमक आली पाहिजे.
हा, चमक आली पाहिजे.
चमक आली म्हणजे ते जर चोपडं झालं वरती, प्लेन चोपडं झालं वरती त्याचं कातडं, तर लगेच मग व्यापारी एक व्यवस्थित भाव देतो त्याला, है की नाही?
प्लेन एकदम असं. हम्म. <chuckles> हा हा.
तर रवी सर,
बघायचं वेट घ्यायचं का आपण?
हा, घेऊ ना.
मग काढा एक मोठ्या साईजचं फळ काढा आणि एक मीडियम साईजचं फळ काढा. दोन फळाचं जरी घेतलं तर भरपूर झालं.
हां, एक सगळ्यात मोठं आणि एक मीडियम साईजचं काढा.
घेऊ घे.
हा घ्या ना सगळ्यात मोठं.
आणि एक मीडियम साईजचं काढा.
असं
हा त्याच्यापेक्षा हा ती साईज जरी काढली तर काही अडचण नाही, तिच्यापेक्षा एक मोठी साईज आहे ना. हां हां ती काढा. नाही एकदा छोटं द्या, मीडियम साईज
एक अजून छोटं घेतलं असतं एक
अजून छोटं घेऊ.
सर. हे मीडियम साईज आहे दोनशे ग्राम.
दोनशे ग्रामचं मीडियम साईजचं आहे,
हां मीडियम म्हणजे ही
ॲव्हरेज साईज आहे समजा ही.
हां ॲव्हरेज साईज आहे ही. या साईजचे फळं एक चाळीस टक्के फळं आहे आणि साठ टक्के फळं या साईजचे बागेत.
हां,
हे झालं आहे तीनशे अठरा.
तीनशे अठरा ग्राम.
एक भारी साईज आलेली. अजून याच्यापेक्षा छोटी साईज आहे का? किंवा मीडियम मधली साईज आहे अडीचशेचं आहे वाटतं एक, ती काढा ते मधलं फळ.
हे
नाही हां सर तुम्ही काढा एक.
थांबा मी काढतो, इकडं आहे.
एक भरलं आपलं तुम्हाला.
छोट्या साईजचं आहे एकदम,
नाही हो मीडियम याच्यापेक्षा मोठी साईज लागत होती आपल्याला.
याच्यापेक्षा मोठी तर नाही, मग ही डायरेक्ट मोठीच आहे.
हे छोटी घ्या मग सगळ्यात आता.
नाही ना अजून एक मीडियम याच्यापेक्षा मोठी साईज ती नाही का? ती काय हां याच्यापेक्षा लहान साईज.
याच्यापेक्षा बी का?
दोन मिनिट मी काढतो इकडे. हे त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे बरोबर.
हां,
आता चारही साईजचे परत वेट घेऊ आपण. हे बघा ही सगळ्यात छोटी साईज जी आहे ती आहे एकशे दहा ग्राम, एकशे दहा ग्राम.
ही सगळ्यात छोटी एकशे दहा एकशे दहा ग्राम,
त्याच्यानंतरची जी साईज आहे ती आहे दोनशे ग्राम.
दोनशे ग्राम,
त्याच्यानंतरची जी साईज आहे सॉरी दोनशे चाळीस ग्राम.
दोनशे चाळीस ग्राम,
आणि ही जी साईज आहे सर ही तीनशे वीस ग्राम.
तीनशे वीस ग्राम.
काय म्हणायचं तुम्हाला याच्याबद्दल की वजन कसं आहे?
वजन म्हणजे हे आपलं याचंच आहे सगळं, जादूच त्याच आहे ना आपलं पिकअप जादून तेच आहे ना मग.
पिकअप जादू सोडलं तुम्ही सर. हे आपण यांना <laughs> मे मध्ये दिलेलं होतं आहे का नाही?
रिझल्ट <laughs> एवढं वजन भरून मला नव्हतं वाटलं.
हां वाटलं नव्हतं ना.
नाही.
आपण जे एक मेला ट्रीटमेंट केली होती आणि एक ते गेल्यानंतर पाणी दिलं नंतर लगेच दहा बारा बारा मेला का तेरा मेला पाऊस आला तुम्हाला.
हा, पाऊस आला. हा
पाऊस जोरात झाला, त्याचं सक्रियता वाढून गेली. दीड दोन महिने त्यानं फुल काम केलं सर. त्याच्यामुळे ही साईज आणि मिरग्या बहाराची जी सेटिंग झालेली बरं का सर, त्याला कुठल्याही अन्नद्रव्याची कमतरता झाली नाही.
हा,
त्याच्यामुळे ही सेटिंग झाली सगळी आणि जमिनीतले जेवढे काही कर्ब होते ते सगळे झाडामध्ये आले. त्याच्यामुळे पानांची संख्या वाढून गेली, पान पण चांगलं झालं, पानाची क्वालिटी बदली आणि झाडाची पण क्वालिटी तयार झाली.
पान बी चांगलं झालं.
जे काडीवर वगैरे मध्ये वाटत होतं ते कमी होऊन गेलं ते, आहे की नाही.
हा, पान संख्या वाढली ना त्याच्यामुळं.
पानसंख्या वाढली, कलर आला बागेत आणि ह्या फळांना पण साईज दिली.
हम्म, सही झाली.
हे योग्य वेळी जर झालेली ट्रीटमेंट बघा सर, त्याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात.
समोर समोर आहे.
मग आता वापस प हे कधी सोडायचं आहे आपल्याला?
आता आपल्याला हे आता जे सोडायचं का याच आपल्याला मृग बहाराचा जो माल आहे याला पण फायदा होणार आहे, झाडात पण ग्रोथ राहणार आहे. आणि त्यासोबत हा जो माल आहे आपल्याला आता हे थोडंसं याचं कातड आपल्याला अजून चोपडं करायचे, जे शायनिंग आणायची तीनशे वीस आहे ना, तर आपल्याला हे चारशे पर्यंत जाणार आहे आपलं अजून.
म्हणजे याला जादू करणं जरुरी आहे.
भरपूरच होणार.
<laughs> आणि नाही मग आपल्याला अहो अर्धा किलोच्या वरती मोसंबी जाते, नऊशे ग्राम पर्यंत मोसंबी जाते.
<chuckles> चारशे म्हणजे लय होऊ राहिलं मग ते. हो ना. हा
हैदराबादची मोसंबी ज्यूससाठी येते बघा, मोठ्या साईजमध्ये असते.
हा
आपण याला चमक देऊ, क्वालिटी देऊ, तशी चमक आहे त्याच्यात, पण अजून एक चांगलं वेट देऊ त्याला आणि वजन वाढवू.
म्हणजे फळं फुगवणीच्या अगोदर हे फळ फुगलेलं आहे.
हो, झाडामध्ये <laughs>
हा.
<laughs>
जे आपण नियोजन केलं ना सर दोन तीन महिन्यात त्याचे आपल्याला हम्म, हम्म.
ताकदच आली ना त्याच्यात लई त्याच्यामुळं.
आता तुमच्याकडे हा रेकॉर्ड कायम आहे, कारण हा चॅनलवर व्हिडिओ राहणार आहे.
हा. नाही आता हे व्हिडिओ आहे ना, कारण की नंतर आपण बरोबर वेट घेऊन आहे झाडायचं.
हा परत वेट घेऊ ना आपण.
हा.
आज आपला तीस तारखेला व्हिडिओ निघतो, आपण पंधरा तारखेला वीस
पंधरा तारखेच्या आसपास, पंधरा
परत वेळ हा.
वीस तारखेला वीस ऑगस्टला आपण व्हिडिओ घेऊ परत एकदा.
ऑगस्ट.
आपल्याला कळलं ना आता याचं.
काय होतंय त्याच्यात, त्याची चमक कशी आहे, बागात अजून काय परिस्थिती चेंज होती, तुम्हाला काय, तुम्ही
आणि याच्यासोबत
नाही
समाधानी आहात का नाही याच्यावर?
गुणवत्ता
समाधानी ना आपण.
हम्म?
वाढवून गळ होणे हे हा पण आपला उद्देश आहे.
हा, तुम्ही समाधानी आहात का नाही?
हा. गळ बी नाही झाली पाहिजे फक्त आता यात.
तुम्ही समाधानी आहात का नाही?
नाही समाधानी ना मग आता एवढं मोठं समोर दिसल्यावर काय. <chuckles> नाही.
तुम्हाला वाटलं होतं हे वेट एवढं भेटलं? हा, तुम्हाला काय वाटलं होतं या फळात?
मी म्हणलं वेट कमी भरं नाही. मोसंबी तोडी तरी मी म्हणलं हे म्हणजे तीनशे भरून वाटली बी नव्हती.
तीनशे तीनशे वीस ग्राम भरली ती.
तीनशे वीस भरली, अठरा भरली वीस. हा. वाटली बी नव्हती एवढी भरण म्हणून.
मिरग्याचा माल कसा फुटला म्हणजे तो आता.
हा, आता मृग बहाराचं काय, तुम्हाला तुम्ही ह्या मालावर समाधानी आहात का नाही?
नाही. नाही मिरक बाल.
कारण तुमचा आंब्या बहारात एवढा माल नव्हता बागेत, एवढा मृग बहार फुटलेला आहे, तो पण कमी तानाच्या वेळेत.
हम्म. नाही मिरक माझं काय झालं समाधानी, कारण की आपला ताण सुद्धा नव्हता आला, तरी बी झाडं फुटली.
हम्म हम्म फुटले म्हणजे काय झालं याच्यात बरं का, जे आपली झाडामध्ये जी ताकद तयार झाली, हा अगोदर दोन महिन्यात जे कामं झाले का त्यात ते झाडामध्ये स्टोरेज तयार झालं आणि त्यातून मग आपल्याला हे मृग बहाराचं नियोजन झालं.
ते आपण आधी काम केलं होतं ना, ते कामात आलं ना. हम्म.
चालेल सर.
आणि आता जे मिरग्याची साईज झालेली आहे ही तुम्हाला डिसेंबरच्या आसपास काढायला सुद्धा येईल.
हो, आता जी साईज आपली जी दिसते ना, आणि या ट्रीटमेंट नंतर आपण त्या फळांची पण साईज पहा तुम्हाला डबल दिसणार आहे.
दुसरं मिरग्यामध्ये गळ पण होत नाही जास्त.
हम्म.
हे जे बघा सर, त्याचा हा घ्या ना, एक दोन गुंठ्याची घ्या साईज तुम्हाला घ्यायची.
झोप तिची एखादी मोजून
एक ती घ्या आणि त्यात मोठी पण एक ते पहा, ती मोठी खाली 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 खाली,
आपल्याला बी कळन ना.
ही
हा मोठी साईज.
ही का?
नाही नाही एक मिनिट, हे बघा, ही एक एकदम मोठी साईज ही याच्यात ही तिच्यापेक्षा मोठी.
ही ही मोठी ही ही
हां हे बघा, दोनचीच घेऊ आपण.
दोनचेच घ्या.
हा एक ही साईज आहे
कळन ना आपल्याला बी.
आता हा मिरग्याचा माल आहे.
आणि ही एक मोठी साईज.
मिरग्याच्या गुंडीचं वजन आहे चोवीस पंचवीस ग्राम, छोट्या साईजचं, आणि मोठीचं आहे
हम्म, छोट्या साईजचं.
पंचेचाळीस ग्राम.
पंचेचाळीस.
म्हणजे जुलै महिन्याच्या शेवटी मिरग्या मालाचं वजन, गुंडीचं वजन, सॉरी मालाचं नाही,
पंचवीस.
गुंडीचं.
गुंडीचं वजन पंचवीस ते पंचेचाळीस पन्नास ह्या ग्राममध्ये
हम्म, पंचवीस ते पंचवीस.
आता याच्यामध्ये सर आपण जे आता ट्रीटमेंट करणार याच्यातून आपल्या मृग बारामध्ये किती साईज वाढते एक्सेस ते पण पाहू आपण, आणि त्यासोबत आंब्याचं पण बघू.
आहे. हां, आंब्यासोबत पंधरा दिवसानंतर आपण याचं पण.
हा, दोन्ही बी होईल, दोन्ही. आणि मिरग बी त्याच झाडाचा घेतला आपण आणि आंब्या बी त्याच झाडाचा आहे.
दोन्हीचं पण वेट घेऊ परत. हां, त्याच झाडाचं घेतलं ना आंब्या बहार त्याच झाडाचं लय झालं तर या झाडाला तुम्ही खून करून घ्या, एक
हां,
हं.
खून करून ठेवा, एक काहीतरी तुमच्या पद्धतीनं मार्किंग करून ठेवा, एखादं काही बांधा त्याला, जेणेकरून आपल्या लक्षात येईल नंतर.
हो ना, हो.
हम्म. चला सर, ठीक आहे.
चालेल, धन्यवाद सर
धन्यवाद.
राम.
अँड कॉंग्रॅच्युलेशन्स.